नमस्कार मित्रांनो, शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज 15 जुलै मंगळवार, आज आहे जालना म्हैस बाजार. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे जालना म्हैस बाजारामध्ये खरेदी विक्री कशी होते. बघू शकता, इथे सगळ्या प्रकारच्या म्हशी असतात, जाफर, गावरान, मुरा, लहान लहान वगैरे. तर मित्रांनो, बघूया आजची खरेदी विक्री कशी होते. या दोन म्हशीची विक्री झाली आहे. एका शेतकऱ्याने या म्हशी खरेदी केल्या आहेत. ही आहे मुरा म्हैस, बघू शकता. हे बघा, प्युअर जातीची मुरा म्हैस आहे आणि ही आहे जाफर म्हैस. एका शेतकऱ्याने ह्या म्हशी खरेदी केल्या आहेत. तर बघूया आपण, 1,35,000 आणि ही आहे 1.5 लाखाची. तुमचा काय दुधाचा व्यवसाय का? डेअरीला टाकता. बघू शकता मित्रांनो. गाव कुठलं आपलं?
बुलढाणा.
बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातले हे शेतकरी आहेत. यांनी या म्हशी खरेदी केल्या आहे जालना जिल्हा या म्हैस बाजारातून. बघू शकता. राम राम मामा, कशी घेतली?
1.15 मध्ये.
1,15,000. कशी, किती दिवस घेईन अजून?
तरी 8-10 दिवस घेईन ती.
8 ते 10 दिवस घेईल. 1,15,000. दुधाची गॅरंटी किती आहे? 12 लिटर. बघू शकता मित्रांनो, जाफर जातीची म्हैस आहे. 1,15,000ला याची खरेदी झालेली आहे. एक 12 लिटरची जी गॅरंटी आहे. मग कशी घरी दूध खायला घेतली का डेअरी दूध असं?
घरी खायला.
घरी खाता, घरी खाण्यासाठी. डेअरीला?
जे उरतं ते डेअरी टाकायचं.
जे उरतं ते डेअरीला टाकायचं. गाव कोणतं तुमचं?
शिंदगाव. शिंदगाव, शिंदगावच्या इकडे.
शिंदगाव. बघू शकता मित्रांनो, शिंदगाव या शेतकऱ्याने. कशी घेतली भाई?
घेतली नाही.
मग?
वापिस चालली घरी.
वापस रिटर्न चालली?
हा, रिटर्न.
कशी मागतात तिला?
हा.
कशी मागतात?
तिला मागतो 1,20,000.
1,20,000. तुम्ही?
1.30, 40.
1.30ची अपेक्षा आहे तुमची.
हा.
1.20ला मागत होते, नाही दिली?
नाही दिली.
आता?
वापिस घरी.
परत आणायची?
परत आली देऊ ना तर घरीच. घरी म्हशी ना.
घरी म्हशी आहे. बघू शकता मित्रांनो, 1,30,000 किंमत सांगतायत. 1,20,000ला याची मागणी झाली आहे. एकाला तर देणार का?
हा.
गाव कुठलं?
राममूर्ती.
नाव, नाव?
ना आकाश सातपुते.
सातपुते. नंबर सांगा तुमचा.
9049.
9049.
51 51 29.
51 51 29.
29.
मित्रांनो बघा, ज्यांना परवडत असेल त्यांनी नक्की यांना संपर्क साधा आणि म्हैस तुम्ही घेऊ शकता.
कशी घेतली भाई?
ही घेतली 9,000.
90,000 रुपये. हे वासरू आहे खालचं वगार. दुधाची गॅरंटी?
14 लिटर.
14 लिटरची. शिंगाल काय झाले याच्या?
नाही, वरलं टोकर गेलेले.
बघा मित्रांनो, बदनापूरच्या शेतकऱ्यांनी 90,000 रुपयाला ही म्हैस घेतलेली आहे. 14 लिटरची गॅरंटी आहे याची.
गाडी होय.
कशी घेतली भाई?
हा.
कशी घेतली म्हैस?
1.35.
1,35,000. दूध किती आहे?
ये ये.
12 म्हणा लागले ते.
12ची गॅरंटी दिली. बघा मित्रांनो, 1,35,000 रुपयाला ही म्हैस खरेदी केलेली आहे. जनलेली आहे म्हैस. हे पिल्लू आहे तिच्या खाली. जाफर जातीची म्हैस आहे, बघू शकता. कशी घेतली मामा? केवढी घेतली? 50ला.
घेतली ती आता.
50,000 रुपये. गावरान आहे. मित्रांनो, बघू शकता, 50,000 रुपये घेतलेली आहे. गावरान म्हैस दुधाची आहे. मित्रांनो, सध्या दुधाच्या म्हशीचे भाव खूप टाईट आहेत. तुम्ही बघितले असतील. तुमच्याही बाजारात तुम्ही बघू शकता, 1 लाखात एकदम साधारण म्हैस येते. अशी काय खूप मोठी म्हैस 1 लाखाला पण येत नाही. 1 ते 1.5 लाखापर्यंत खूप विक्री झालेली आहे म्हशीचे.